नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade, माझ्या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. आज एका महत्त्वाच्या विषयावर आपण माहिती घेणार आहोत. आपण बरेच दिवसापासून म्हणजे पाय का दुखतात, कंबर का दुखते किंवा इतर गोष्टींबाबत आपण माहिती घेतलेली आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि माझे जुने व्हिडिओ अवश्य जरूर पहा. खूप माहितगार व्हिडिओ आहेत, पण काही बऱ्याच लोकांना त्याची माहिती नसल्यामुळे चांगल्या माहितीपासून ते वंचित राहतात. तर तुम्ही शेअर करा, इतरांना पाठवा आणि स्वतः पण ऐका. आज आपण पाहणार आहोत की माणसाच्या कंबर का दुखतं. नॉर्मली 50 वर्षानंतर तर जास्त दुखतेच, पण हल्ली कंबर दुखणं हे लहानपणापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना भेडसावणारा प्रश्न आहे. पूर्वी घरगुती कामं होते, शेतात कामं होते, त्याच्यामुळे व्यायाम व्हायचा, त्याच्यामुळं कंबर दुखणं, पाठ दुखणं हे प्रकार थोडेसे कमी होते, नव्हते असं नाही आहे. पण हल्ली अगदी लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसापर्यंत कंबर दुखण्याचा प्रॉब्लेम वाढलेला आहे. तर कंबर का दुखतं हे समजून घेतलं तर त्याच्यावरच्या रेमेडीज म्हणजे त्याच्यावरचे जे उपाय आहेत ते आपल्याला समजून येतात किंवा या कारणामुळे कंबर दुखतं हे बंद केलं की आपलं कंबर दुखणं बंद होईल. <coughs> आत्ताची सध्याची जीवनशैली जी आहे <coughs> ती अतिशय बदललेली आहे. खाणं बदललेलं आहे, कोणाला सकस अन्न मिळत नाही आहे, कामाचा प्रमाण वाढलेलं आहे. लोकांना वाटलं कॉम्प्युटर आल्यावर काम कमी होईल, तर उलट काम जास्त वाढलेलं आहे. तर कंबर जी आहे हा शरीरातला महत्त्वाचा अवयव आहे. त्याच्यावर अत्याचार झाले की कंबर दुखायला प्रॉब्लेम चालू होतो. एक लक्षात घ्या की आपला पाठीचा जो मेन कणा आहे, ऐका, त्याला इंग्रजीमध्ये रीड म्हणतात, तर त्याला आधार आपल्या मेंदूपासून चालू होतो. वरती कमरेचा आधार आहे, मध्ये छातीच्या पिंजऱ्याचा आधार आहे, पण माकड हाड ते पिंजरा छातीचा याच्यामध्ये त्याला हाडाचा आधार नाही आहे. म्हणजे फक्त तो मज्जारज्जू कमरेतूनच खाली सरकतो, त्याला इतर गोष्टींचा सपोर्ट नाही आहे. आणि मग तुम्ही त्याच्यावर दाब आला की कंबर दुखायला सुरुवात होते. आपल्याला वाकता येतं, मागं थोडंसं वळता येतं, डाव्या बाजूला वळता येतं, तर त्याच्यासाठी त्या निसर्गाने त्याच्या तिथं हाडं निर्माण ठेवलेले नाहीत. पण त्याचा परिणाम काय होतो की त्याला आधार नसल्यामुळं त्याला जास्त जपावं लागतं. आता हे कंबर दुखायचे काही जी महत्त्वाची कारणं आहेत ती मी तुम्हाला समजून सांगतो की बैठं काम हल्ली खूप वाढलेलं आहे.
पूर्वी म्हणजे आता मी बँकेत कामाला होतो, 10:30 ते 1:30, 2:30, 3 ते 5:30 अशी आमची ड्युटी असायची. 2:30 ते 3 जेवायची सुट्टी व्हायची. म्हणजे सलग आम्ही जास्तीत जास्त 10:30 ते 2:30 जर बसलो तर 4 तासाचं काम असायचं. मधल्या काळामध्ये मधून उठणं, पाणी प्यायला उठणं, टॉयलेटला उठणं अशा गोष्टी घडायच्या. 2.5-4 तासानंतर मग अर्धा तास उठणं, बसणं, एक चक्कर मारणं याच्यासाठी वेळ मिळायचा. पण आता ITचे लोक जे कामं करतात त्यांना काय होतं, सकाळी एकदा बसले की रात्री सलग 10-12 तास ते कामच करतात. मध्ये आधी उठत असतील, पण बसण्याचा जो स्टॅमिना आहे, तो वेळ आहे, ते प्रमाण वाढलेलं आहे. तर आता कॉम्प्युटरवर बसलं की आपण असं नाही म्हटलं तरी आपोआप मान पाठ झुकते, म्हणजे ती सवय लागते. आणि मग त्याचं जे बर्डन आहे ते पाठीतल्या मणक्यातून कमरेवर येतं आणि कंबर दुखण्याचं प्रमाण वाढतं. मग बसलं कसं पाहिजे, तर असं ताठ बसलं पाहिजे आणि ती सवय लावून घ्यावी लागते. कॉम्प्युटरवर काम करायचं तर पण तुमच्या पाठीला आधार पाहिजे, म्हणजे पाठीला आधार असणारी खुर्चीच तुम्ही निवडली पाहिजे. काही वेळा काय होतं की पाठीमागं मानेला फक्त एक आसनमध्ये फक्त हा असं दांडकं असतं, तरी पाठीला आधार मिळत नाही. तर पाठीला आधार मिळेल अशी भक्कम खुर्ची निवडली गेली पाहिजे आणि तुम्ही ताठ बसूनच त्याच्यावर कॉम्प्युटरवर काम केलं पाहिजे. आता कामाचा तो ताण पडल्यामुळेच नाही होत. आता आपण पहिले कशामुळे दुखतं हे पाहू आणि त्याच्यानंतर त्याच्यावर काय उपाय करायचे हे पण पाहू. दुसरा जो अतिशय कॉमन दुखण्याचा प्रकार आहे तो लक्षात येत नाही लोकांच्या, की अतिशय मऊ गादीवर जर तुम्ही झोपला, म्हणजे हल्ली जे बाजारामध्ये बेड्स येतात तर स्टँडर्ड कंपनीचं बेड तुम्ही जर घेतलं नाही आणि लोकल बाजारातलं घेतलं तर ते स्वस्त मिळतं. त्याच्यामध्ये काय असतं, ते नॉर्मली कचरा भरलेला असतं, कापूस भरलेला असतं, त्याच्यामध्ये जाडसर असं काहीही नसतं. वरती एक आपलं फक्त पातळ काहीतरी टाकतात, घेताना आपल्याला छान दिसतं, काही दिवसात ती गादी दबायला सुरुवात होते. आणि मग तुम्ही गादीवर झोपला की तुमचा जो भाग आहे कमरेच्या खालचा, त्याच्यामुळे गादी दबली जाते, पाठीमुळे तिथे दबली जाते, मधल्या कमरेच्या भागाला मात्र फुगीरपणा येतो आणि मग तो अनसंतुलित झाल्यामुळे कंबर दुखते. एका अंगावर झोपलं तरी तोच प्रॉब्लेम होतो की दबल्यामुळं काय होतं की कमरेला जो आधार पाहिजे तो मिळत नाही. पूर्वीचे लोक जमिनीवर झोपायचे, त्यांच्या पाठी कधी दुखत नव्हते. आजही डॉक्टर काय सांगतात पाठ दुखायला लागले की तुम्ही जमिनीवर सतरंजी टाकून झोपा, गादी घेऊ नका.
तर तुमची गादी तुम्ही पहिली टेस्ट करा, ती जर अशी अगदी हाताने दाबली जात असेल खूप तर ती गादी बदलणं गरजेचं आहे. काही दिवस तुम्हाला गादी बदलण्यापूर्वी हवं तर तुम्ही जमिनीवर सतरंजी टाकून झोपू शकता किंवा गादी खाली टाका, साधी पातळ गादी, त्याच्यावर झोपलं तरी चालेल. तिसरा जो महत्त्वाचा प्रश्न दुखण्याचं कारण कंबर दुखण्याचं आहे ते म्हणजे वजन उचलणं. नॉर्मली हे पुरुषांमध्ये जास्त आहेत, कारण बाजारात गेले तर भाजीचं वजन उचला, सामानाचं उचलावं, गावाला चालले मोठ्या बॅगा पुरुषाला उचलाव्या लागतात. पण ते जर आपल्या ताकदीपेक्षा जास्त वजन असेल तर त्याचा भार कमरेतल्या त्या स्नायूवर येतो आणि तुम्हाला कमरेत उसण भरणं, लचक भरणं असं होतं आणि मग पाठ दुखायला सुरुवात होते. आणि आपल्याला वाटतं त्याला काय होतं, मी एवढं तर उचलू शकता तुम्ही, पण ती उचलण्याची स्टाईल माहीत नसल्यामुळे आपल्याला झटका बसतो आणि उसण भरून कंबर दुखायला, पाठ दुखायला सुरुवात होते. तर वजन उचलण्याचे सुद्धा शास्त्रीय आहे की तुम्ही असं वाकून उचलला तर कमरेतल्या पूर्ण स्नायूवर तो ताण, वजन उचलताना स्नायूवर ताण येतो. तर तुम्ही गुडघ्यात वाका, ते उचला, म्हणजे तुम्हाला उचलताना तुमच्या पायावर ताण येतो, गुडघ्यावर, मांडीवरच्या हाडांवर ताण येतो आणि मग ते तुम्ही सहजरित्या उचलू शकता. त्याच्यामुळे उचलण्याची स्टाईल समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पण वजन उचलायचं तर आपल्या ताकदीपेक्षा जास्त उचलू नका. उचलायचं झालं तर ते शास्त्रीय पद्धतीने उचला. उठताना एका अंगावर उठलं पाहिजे. आता काय होतं, लोक पाठीवर झोपतात आणि उठायचं का एकदम असं उठतात, तर तुम्हाला तो कमरेला लचक भरणं आहे आणि मग पाठ दुखायला सुरुवात होते. त्याच्यामुळे उठताना नेहमी एका अंगावर झोपायचं आणि मग उठायचं, म्हणजे तुमच्या पाठीतल्या तो कमरेतला जो स्नायू आहे मज्जारज्जू, त्याच्यावर ताण येत नाही. आता प्रत्येकाला गाडीतून टू व्हीलरवर प्रवास करावा लागतो, कारण रस्त्यावर खड्डे खूप आहेत, त्याच्यामुळं खडखड खडखड जर झालं तर स्नायूला आपण जसं <coughs> शॉक ऑब्झर्वर जर चांगले नसतील तर पाठीच्या स्नायूला धक्के बसतात आणि कंबर दुखायला सुरुवात होते. <coughs> हे महत्त्वाचे <coughs> कारणं आहेत. त्याच्याशिवाय प्रोस्टेट असणं किंवा स्त्रियांना योनी मार्गामध्ये इन्फेक्शन होणं, <coughs> स्लिप डिस्क होणं, मणक्याचा त्रास होणं, मणक्याचे सरकणं किंवा मणका झिजला जाणं, त्याच्यानंतर ज्या स्त्रियांची मासिक पाळी संपलेली आहे त्यांना पोस्ट मॅन्युअल थोडंसं कंबर दुखण्याचा प्रॉब्लेम सुरुवातीला सुरू होतो. संधिवात आहे, आमवात आहे किंवा मणक्यातली गादी सरकली, सायटिकामुळं काही वेळा कंबर दुखते, पाय घसरून पडले तरी कमरेला मार लागला तरी पाठ दुखायचा प्रॉब्लेम येतो. <clears throat> याच्याशिवाय खाण्यामध्ये जर सतत वाटाणा, वाल, राजमा असे वातूळ पदार्थ जर आले तरीसुद्धा कंबर दुखायला सुरुवात होते. जागरणं जास्त झाली, आता काही लोकांना काय होतं की नाईट ड्युटी करतात, काही जण TV पाहत बसतात, मग झोप येत नाही, झोप आली की मोबाईल बघत बसतात, जास्त जागरण झालं तर त्यांनी वात वाढतो आणि त्यांनीसुद्धा कंबर दुखायला सुरुवात होते. काही जणांना पोटावर झोपायची सवय असते, आता पोटावर जर झोपलं तर पाठीचा मणका जो आहे तो वेडावाकडा होतो आणि तुमची कंबर दुखायला सुरुवात होते. <clears throat> Cancer ज्यांना होण्याची शक्यता आहे त्यांचे सुरुवातीचं लक्षण कंबर दुखणं हे सुद्धा असतं. त्याच्यामुळे कंबर दुखते ना, आपल्याला बाकीचं काही उपाय होत नाही तर त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊन टेस्ट सगळ्या केलेल्या पाहिजेत. म्हणजे अर्ली इन्फेक्शन आपल्याला लगेच म्हणजे लक्षात येतं, त्याच्यावर उपाय केले की तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. आता मी हे जे तुम्हाला कारणं सांगितले त्याचे उपाय समजून सांगतो की बैठं काम आहे तुम्हाला, नॉर्मली IT क्षेत्रातले लोक किंवा विद्यार्थी किंवा बँकांमध्ये कर्मचारी, त्यांना उठता येत नाही समोर कस्टमर असल्यामुळं, तर दर अर्ध्या तासाने निदान उठावं, थोडंसं चालावं, मध्ये टॉयलेटला जाणं, पाणी प्यायला उठणं, या कामासाठी जरी उठलं तरी कमरेला थोडासा आराम मिळतो. पाठीला आधार असणारी खुर्ची घ्यावी, नाही का, किंवा तसं नसेल खुर्चीचं जरा मागं असेल तर मग उशी घ्यायची तरी चालेल, पण ज्या योग पाठीला तुम्हाला टेकल्यावर आधार मिळाला पाहिजे, म्हणजे त्या जो मज्जारज्जू आहे त्या मज्जारज्जूला थोडासा आराम मिळतो आणि पाठ दुखणं बंद होतं. तर जर गादी बदलली पाहिजे, जर मऊ गादी असेल तर ती बदला, थोडीशी हार्ड असणारी गादी निवडा. वजन उचलताना कमरेवर ताण येणार नाही हे पाहून, म्हणजे मांडीत वाकायचं मग सामान उचलायचं. तुम्ही उचलताना पहा तुम्हाला पोटऱ्या मांडीवर ताण येतो, कमरेवर ताण येत नाही. त्याच्यानंतर उठताना एका अंगावर उठायचं, मग सांगितलं. त्याच्यानंतर महत्त्वाचं जे आहे की याच्याशिवाय म्हणजे हे कृतीचं तुम्हाला समजलं. आता उपाय काय, जरी पाठ दुखायला सुरुवात झाली असेल तर तिळाचं तेल घ्यावं एका वाटीमध्ये, त्याच्यामध्ये लसणाच्या 2-3 कांड्या सोलून तुकडे करून टाकले तरी चालतील. ते उकळायचं, थोडंसं कोमट करायचं आणि नंतर ते तेल दुखऱ्या पाठीवर किंवा कमरेवर चोळायचं. ते मुरलं की ते त्यानेसुद्धा कंबर दुखण्याला बराचसा आराम मिळतो. त्याच्यानंतर प्रश्न आहे की जिथं दुखतं तिथं शेक घ्यावा. मग आता आपण काय करतो की ते रबरी पिशवीत पाणी भरून शेकतो, त्याने फारसा इफेक्ट होत नाही. किंवा आपण फडका घेतो तव्याला लावतो, त्याच्याऐवजी जर त्या फडक्यात वाळू भरली, बांधकामाची जशी ती वाळू असते ना समोर, तर ती वाळू एक थोडेसे 2 मोठा घेऊन तापवली, म्हणजे तव्यावर तापवली, तिच्यानंतर एका पुरचुंडीमध्ये कापडामध्ये गुंडाळून त्याचा शेक दिला तर त्याचा इफेक्ट जास्त चांगला होतो. आणि शेक एक सलग 2-3 वेळा तुम्ही घेतला की तुमच्या पाठीतले जे स्नायू आखडलेले आहेत ते मोकळे होतात आणि तुमची पाठ दुखणं बंद होतं. मणक्याचा त्रास असेल, मणके थोडंसं स्लिप डिस्क निघाली आहे, मणका वाकडा झाला आहे, घासला गेला, तर एरंडाचं तेल, निरगुडी किंवा शेवगा, एरंड, निरगुडी किंवा शेवगा यांच्या झाडाची पानं असे थोडीशी आणायची, ती पाण्यामध्ये उकळायची, एका बादलीमध्ये किंवा टबमध्ये पाण्यामध्ये ते पाणी ओतायचं आणि त्याच्यामध्ये कमरेपर्यंत आपल्याला पाणी लागेल असं शेका. तर त्या पानाचा जो शेक आहे त्यांनीसुद्धा सगळे स्नायू मोकळे होतात. पण आता ज्यांना बसायचा त्रास आहे तर त्यांनी काय करा की ग्लासाग्लासाने कोणाला तरी सांगून किंवा स्वतःला सुद्धा कमरेवर पाणी ओतता येतं. ग्लासाने पाणी घ्यायचं आणि कमरेवर हळू धार ओतायची की त्या पानाचा शेक तुम्हाला जर मिळाला तर तुम्हाला त्याचा चांगला इफेक्ट होतो. त्याच्यामध्ये थोडं मीठ घातलं त्याचा उत्कलन बिंदू वाढतो आणि आणखी चांगला शेक बसून पाठ दुखणं हे बंद होतं. पण तुम्हाला मणक्याचे त्रास असतील किंवा तुम्ही पाय घसरून पडल्यामुळे किंचित लाईट फ्रॅक्चर झाला असेल तर डॉक्टरांचा सल्ला तुम्ही घेतलाच पाहिजे. मी हे जे घरगुती उपाय सांगितले ते करून पहा, त्यांनी जर नाही राहिलं तर डॉक्टरांचा सल्ला तुम्ही घेतलाच पाहिजे. पण हे किरकोळ किरकोळ काही वेळा काय होतं, उठताना लचक भरली म्हणून डॉक्टरकडे जाण्यात काही मतलब नसतो. थोडंसं मी दिलेल्या उपायाने सुद्धा पाठदुखी बंद होतं. बसून बसून त्रास होत असेल तर शेक दिला, आपण बसण्याची स्टाईल बदलली तरी पाठ दुखणं बंद होतं. ते एक महत्त्वाचं पाठ दुखण्याचं तुम्हाला मी आज उपाय समजून सांगितलं, तुम्ही करून पहा, तुम्ही पूर्ण ऐका, तुम्हाला या इतरांना शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. ज्यांनी एकदा सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनी पुन्हा करायची गरज नाही, मग तसं केले का अनसबस्क्राईब होतं. त्याच्यामुळे एकदा सबस्क्राईब, एक परत आयुष्यात सबस्क्राईब करायची गरज पडणार नाही. तर आज मी इथे थांबतो. रामकृष्ण हरी.